नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
मंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचा गोंदियात शिवसैनिकांकडून जंगी स्वागत. मंत्री झाल्यानंतर आशिष जयस्वाल पत्नीसह यांचा गोंदिया जिल्ह्याचा पहिलाच दौरा. शिवसेना शिंदे गटाचे आमदार व राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल हे आज गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांचे गोंदियामध्ये आगमन होताच भव्य बाईक रॅली काढत शिवसैनिकांनी त्यांचे जंगी स्वागत केले. आशिष जयस्वाल हे मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच सहपत्नी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता यावेळी शिवसैनिकांनी भव्य रॅली काढत आशिष जयस्वाल यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. तर गोंदिया येथील विश्रामगृह या ठिकाणी गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांनी सुद्धा राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांची भेट घेतली व आपल्या विधानसभा मतदारसंघात विविध योजना राबविण्याबाबत चर्चा सुद्धा केली. प्रत्येक गोष्टीचा राजकीय भांडवल करायचं नसतं, बीड प्रकरणावरून मंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचा विरोधकांना टोला. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये महायुतीचे नेते धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकाकडून करण्यात आली होती. यावरून बोलताना शिवसेना शिंदे गटाचे नेते आशिष जयस्वाल यांनी विरोधकांना टोला लगावला असून प्रत्येक गोष्टीचा राजकीय भांडवल करायचं नसतं. बीड प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः गृहमंत्री असून ते जो कोणी आरोपी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करतील, अशी प्रतिक्रिया मंत्री आशिष जयस्वाल यांनी. Pramod Nagnate, WH news bureau report, Gondia.
काय झालं पाहिजे म्हणून अद्याप शिवसेना का थंडी बसलेली आहे बीड प्रकरणात? आताही कोणी मंत्रीने अद्याप समोर आलेलं नाही.
नाही, सरकारने आपली भूमिका केलेली आहे. आरोपींनी स्वतः या संदर्भामध्ये, अटकेच्या संदर्भामध्ये जे काही घडामोडी घडलेल्या आहे ते आपल्याला माहीत आहे. कायदा आपलं काम करत असते. प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करायचं नसतो. शेवटी देशामध्ये कुठलंही राज्य असलं, कोणाचंही राज्य असलं, तर अशा पद्धतीचे दुर्दैवी घटना जे व्हायला नाही पाहिजे ते होतात. याच्यासाठी योग्य शासन प्रत्येकाला कारवाई व्हायला पाहिजे आणि गृह विभाग योग्य कारवाई करेल. देवेंद्रजी स्वतः गृहमंत्री आहे, राज्याचे मुख्यमंत्री, आणि ते या संदर्भामध्ये कठोर कारवाई करतील. आणि ऑलरेडी फास्ट ट्रॅक कोर्टाने सर्व निर्णय जे सामान्य जनतेला एखाद्या प्रकरणामध्ये अपेक्षित असतात ते सर्व निर्णय सरकारने घेतलेले आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.